नमस्कार, मी संजय आवटे. Karan Rajkaran या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. मला काही कळत नाहीये, म्हणजे आता हे कुठे जाणार, ते कुठे जाणार, अशी बरीच चर्चा रंगलेली आहे. आणि प्रामुख्याने दिसतंय असं की अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमधले बरेच जण हे शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये यायला उत्सुक आहेत. अनेक ठिकाणी सुरुवात झालेली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये जेव्हा हा निर्णय खरं घेतला अजित पवारांनी, तेव्हा पिंपरी चिंचवडमधले बहुतेक सगळे महत्त्वाचे कार्यकर्ते, नेते हे अर्थातच अजित पवारांसोबत गेले, कारण पिंपरी चिंचवड म्हणजे ajit pawar असं साधारणपणे समीकरण आहे. आणि बहुतेक लोक अजित पवारांच्या सोबत गेले, तेव्हा काही मोजके लोक हे शरद पवारांच्या सोबत राहिले. त्यामध्ये तुषार कामठे आहेत, त्यानंतर सुलक्षणा शिलवंत आहेत, असे काही लोक आहेत. संजोग वाघेरे हे सुरुवातीला खरं म्हणजे गेले अजित पवारांच्या सोबत, पण नंतर मात्र महाविकास आघाडीकडून म्हणजे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडून त्यांनी निवडणूक लोकसभेची लढवली, ते थोडक्यात पराभूत झाले. पण एकूण साधारणपणे बऱ्यापैकी बहुतेक सगळे लोक हे गेले होते अजित पवारांच्या सोबत. आणि आता मात्र पुन्हा अजित पवारांना सोडून शरद पवारांकडे ही मंडळी येत आहेत असं दिसतंय. अजित गव्हाणे आणि अशी बरीच नावं सांगता येतील. पण एकूण आत्ता अजित पवारांच्या सोबत गेलेली जी मंडळी आहेत त्यांच्याबद्दल काहीतरी वेगळी चर्चा सुरू झालेली आहे. अजित पवारांच्या सोबत आपण राहण्यापेक्षा सुद्धा शरद पवारांच्या सोबत गेलं पाहिजे अशा लोकांना वाटू लागलेलं आहे. शरद पवारांकडे असणारी सहानुभूती हा मुद्दा फार महत्त्वाचा आहे. आणि लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर हे अधोरेखितच झालं की जे काय आहे ते शरद पवारांच्याकडे आहे, लोक शरद पवारांच्या सोबत आहेत, त्यामुळे आपण काही केलं तरी आत्ता आपल्याला काही भवितव्याची आशा नाही असं या लोकांना वाटू लागलेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये साधारणपणे या लोकांचा असा दावा होता किंवा असा आडाखा होता की काही झालं तरी आपण निवडून येऊ, कारण आपल्याकडे नरेंद्र मोदींसारखं नाव आहे. स्वतः ajit pawar हे जाहीरपणे सांगत होते की ही निवडणूक ही हा विरुद्ध तो अशी नाही, ही निवडणूक थेटपणे देशाचा पंतप्रधान निवडणारी अशी निवडणूक आहे. नरेंद्र मोदींचा चेहरा बघा, नरेंद्र मोदींकडे बघून तुम्ही आमच्या उमेदवाराला मत द्या, अशा प्रकारची भूमिका अजित पवारांची होती. नरेंद्र मोदी आहेत म्हणजे आपल्याला यश मिळणार अशी खात्री होती. प्रत्यक्षात मात्र असा काही चेहरा चालला नाही हे लक्षात आलं. शरद पवारांचे 10 पैकी 8 उमेदवार विजयी झाले, त्याच्या उलट अजित पवारांचे मात्र 5 पैकी एकच उमेदवार त्यांचा विजय झाला कसाबसा. त्यामुळे अजित पवारांचा हा फार मोठा पराभव झाला आणि त्यातही बारामतीमध्ये अजित पवारांचा पराभव होणं हे अजित पवारांच्या पण जिव्हारी लागलं. ajit pawar त्यानंतर अगदी तडफेने कामाला लागलेत हे खरं आहे, पण त्यांच्यासोबत गेलेले सगळे आमदार, मंत्री हे मात्र थोडेसे अस्वस्थ आहेत. त्यांना चिंता आहे की काय करायचं, कारण काहीही म्हटलं तरी सुद्धा लोकांमध्ये जो एक मेसेज गेलेला आहे, लोक ज्या प्रकारे आपल्याकडे बघतायत, ते काहीतरी वेगळं आहे आणि शरद पवारांच्या बद्दल की सहानुभूती मात्र वाढत चाललेली आहे. त्यामुळे आता शरद पवारांच्या विरोधामध्ये बोलायचं नाही हे अजित पवार कॅम्पनं ठरवलेलं आहे. म्हणजे कालही मी उल्लेख केला होता की जेव्हा अमित शहांनी अगदी शरद पवारांच्या विरोधामध्ये भाष्य केलं पुण्यामधल्या मेळाव्यामध्ये, त्यानंतर जेव्हा अजित पवारांना विचारलं गेलं की तुमचं मत काय, तर अजित पवार म्हटले, अजित पवार काहीच बोलले नाहीत किंवा अमित शहा काय बोलले मला माहिती नाहीये असं ते म्हटले, पण सावध भूमिका घेतली, कारण शरद पवारांच्या विरोधात बोलून फायदा नाही, उलट फटका बसतो हे अजित पवारांना समजलंय, अजित पवारांच्या टीमला पण समजलेलं आहे. आता नक्की काय चाललंय बघा, म्हणजे छगन भुजबळांनी शरद पवारांची भेट घेतली सिल्वर ओकला. कारण असं सांगितलं गेलं की आरक्षणाच्या मुद्द्यावर शरद पवारांना बोलतं करणं हे कारण होतं, पण छगन भुजबळांचे कार्यकर्ते खाजगीत सांगतायत की प्रत्यक्ष छगन भुजबळ हे शरद पवारांच्या सोबत जायला उत्सुक आहेत. खरंच काय आहे माहिती नाही. अतुल बेनके जेव्हा जुन्नरमध्ये शरद पवार गेले होते, अतुल बेनके भेटले शरद पवारांना. काय झालं माहिती नाही, भेटले हे खरं आहे, पण ते भेटल्यानंतर जेव्हा लोकांनी विचारलं की अतुल बेनके भेटले, काय तुमचं म्हणणं आहे, तेव्हा मात्र शरद पवारांनी ते उडवून लावलं. कोण अतुल बेनके? एखाद्या पक्षाच्या अध्यक्षांना विचारावं, एवढे अतुल बेनके मोठे आहेत का? असं म्हणून त्यांनी अतुल बेनके परत येतील, अतुल बेनके राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार यांच्या सोबत येतील ही शक्यता फेटाळून लावली. आणि ते म्हटले सुद्धा, शरद पवारांचं एक वाक्य आहे, लोकसभा निवडणुकीमध्ये जे आमच्यासोबत राहिले ते आमचे आहेत, त्या कठीण काळामध्ये जे आमच्यासोबत होते ते आमचे आहेत. याचा अर्थ आता सरसकट या लोकांना घेतलं जाणार नाही. अगदीच वेगळी केस असेल वगैरे तर ठीक आहे, पण सरसकट कोणाला घेतलं जाणार नाही. त्यातही विशेषतः त्या त्या ठिकाणच्या आमदारांना, त्या त्या ठिकाणच्या यांना घेतलं जाणार नाही असं एकूण दिसतंय. साधारणपणे कार्यकर्ते घ्यायचे पण आमदार मात्र घ्यायचे नाहीत. कार्यकर्ते यायला उत्सुक असतील तर त्यांना घ्यायला हरकत नाही, पदाधिकारी यायला उत्सुक असतील त्यांना घ्यायला हरकत नाही, पण थेटपणे आमदार मात्र नकोत. तर आमदार जर आले परत तर मग एक सहानुभूती जी होती ती कमी होईल, हा एक मुद्दा आहे. दुसरं असं की हे शेवटी सगळं शेवटी एकत्र सगळे येणार आहेत, तर आपण विरोध करण्याचा अर्थ काय असं पण लोकांना वाटेल. म्हणजे समजा अतुल बेनकेंच्या विरोधामध्ये तिथे ज्या मतदारांनी काम केलं असेल, ज्या कार्यकर्त्यांनी जोरकसपणे काम केलं असेल, अतुल बेनकेच परत इकडे आले की मग शेवटी हे सगळे एकत्र येतात आणि आपण उगाच वाईट होतो असं लोकांना वाटू शकतं की शेवटी नेते एकत्र येतात आणि आपण कार्यकर्ते मात्र वाईट होतो, त्यामुळे आपण कशाला भूमिका घ्यायची विरोधामध्ये असं लोकांना वाटू शकतं. आणि म्हणून कदाचित शरद पवारांची भूमिका असावी की आमदार परत घ्यायचे नाही. पण याच्यामध्ये पुन्हा एक गंमत आहे. एक गंमत अशी आहे, म्हणजे मध्यंतरी बारामतीमध्ये जेव्हा मी गेलो तेव्हा मला ॲडव्होकेट रोहिणी खडसे भेटल्या. रोहिणी खडसे या एकनाथ खडसेंच्या कन्या. तर खरं म्हणजे रोहिणी खडसेंची तेव्हा मी बऱ्याच गप्पा मारल्या आणि माझ्या लक्षात असं आलं की माझं जे ऑफिस आहे इथे पुण्यामध्ये लॉ कॉलेज रस्त्यावर, मागे शेजारीच ILS law college आहे, अत्यंत प्रतिष्ठित आणि मोठी परंपरा असणारं असं ILS law college. या ILS law कॉलेजमध्ये रोहिणी खडसे यांनी LLB केलं आहे, LLM केलं आहे आणि आता PhD करतायत, त्यांची PhD संपत आलेली आहे. अशा प्रकारच्या बुद्धिमान रोहिणी खडसे. तर मी विचारलं आणि माझ्या लक्षात आलं की काही झालं, एकनाथ खडसेंची भूमिका काही असेल, रक्षा खडसेंची भूमिका काही असेल, पण रोहिणी खडसे मात्र शरद पवारांच्या सोबतच आहेत हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. खरं म्हणजे एकनाथ खडसे भाजपसोबत गेले, ते भाजपच्या वाटेवर आहेत. मी मागेही म्हटलं होतं की अजूनही ते वाटेवरच आहेत, ते भाजपपर्यंत काही पोहोचलेले नाही आहेत. त्यांची वारी फारच मोठी आहे, त्यांना काही विठ्ठल भेटत नाही असं दिसतंय. वाटेवर आहे, वाटेवर आहे, पण एनिवे वाटेवर काही झालं तरी एकनाथ खडसेंचं काय झालंय माहिती नाही, पण एकनाथ खडसे आत्ता त्या अर्थानं भाजपसोबत दिसत आहेत. रक्षा खडसे या तर खासदार झाले आणि मंत्री पण आहेत आत्ता. रक्षा खडसे मंत्री आहेत केंद्रात, एकनाथ खडसे भाजपच्या वाटेवर किंवा भाजपच्या सोबत आहेत, पण रोहिणी खडसे मात्र थेटपणे शरद पवारांच्या सोबत आहेत आणि तरीही त्यांना तोच सन्मान आहे. म्हणजे वडील तिकडे आहेत किंवा रक्षा खडसे तिकडे गेलेले आहेत म्हणून रोहिणी खडसेंकडे संशयानं पाहिलं जातं असं अजिबात नाही. रोहिणी खडसे आपले आहेत असं मानलं जातं आणि रोहिणी खडसेंना पक्षामध्ये तोच सन्मान मिळतो, त्यांच्याबद्दल तीच खात्री पक्षाला वाटते, हे फार महत्वाचं आहे. पण मुद्दा असा की एकनाथ खडसे तिकडे, रोहिणी खडसे इकडे, अशा प्रकारच्या आणखी काही गोष्टी होत आहेत असं दिसतंय. एक म्हणजे दिलीप वळसे पाटलांची कन्या, ती पण वकील आहे, पूर्वा, ॲडव्होकेट पूर्वा. ॲडव्होकेट पूर्वा ही राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडे येईल अशी एक मोठी शक्यता वर्तवली जाते आहे. बरं, एक गंमत बघा, म्हणजे अतुल बेनकेंचं काय असं जेव्हा शरद पवारांना विचारलं गेलं तेव्हा ज्या शरद पवारांनी अतुल बेनके कोण, त्यांना काय महत्व आहे असं तातडीनं ते बोलले, त्यांना पूर्वा वळसेंबद्दल विचारल्यानंतर मात्र शरद पवार असं म्हटले, स्थानिक कार्यकर्ते आमचे निर्णय घेतील. याचा अर्थ पूर्वा वळसे पाटील या खरंच शरद पवारांसोबत येतील का, तुतारीसोबत त्या येतील का, ही शक्यता आहे का? आणि जर उद्या वेळ पडली तर दिलीप वळसे पाटलांच्या विरोधामध्ये त्या थेटपणे भूमिका घेतील का? जर पूर्वा वळसे पाटील या उमेदवार असतील तर दिलीप वळसे पाटील हे उमेदवार असतील का? मुळात दिलीप वळसे पाटील गेल्या काही दिवसांपासून जे सूचित करतायत त्यामध्ये त्यांची प्रकृती फार बरी नाही आणि आता पुन्हा निवडणूक लढवायची त्यांची इच्छा आहे असं दिसत नाही. त्यामुळे कदाचित दिलीप वळसे पाटील हे उमेदवार नसतीलच ajit pawar गटाचे, ही शक्यता नाकारता येत नाही. कारण लोकसभेला खरं म्हणजे दिलीप वळसे पाटलांनीच निवडणूक लढवावी अशी इच्छा अजित पवारांची होती. शिवाजीराव आढळराव पाटील हे शिवसेनेचे, ते नंतर शिंदे सेनेमध्ये गेले आणि मग राष्ट्रवादी काँग्रेसच्या चिन्हावर त्यांनी निवडणूक लढवली, कारण अजित पवारांकडे उमेदवारच नव्हता. त्यांना सुरुवातीला असं वाटलं होतं डॉक्टर अमोल कोल्हे आपल्यासोबत राहतील, पण अमोल कोल्हेंनी शरद पवारांच्यासोबत जाणं पसंत केलं, तो मार्ग निवडला. त्यानंतर मग दिलीप वळसे पाटलांनी उभं राहावं अशी इच्छा अजित पवारांची होती, पण दिलीप वळसे पाटील आजारी पडले, एवढे आजारी पडले की त्यांना ॲडमिट व्हावं लागलं आणि त्यामुळे ते प्रचारातही कुठे नव्हते, एकूणच दिसले नाहीत. त्यामुळे आता साधारणपणे दिलीप वळसे पाटील हे अजित पवारांच्या सोबत जरी असले तरी सुद्धा ते विधानसभेची निवडणूक लढवतील असं काही दिसत नाही. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी त्या अर्थानं निवडणूक लढवली नाही किंवा ते कुठेच नव्हते, प्रचार पण केला नाही. याचा अर्थ असा आहे की आता दिलीप वळसे पाटील प्रचारात पण नव्हते, विधानसभेला ते कदाचित असणार नाहीत. तर पूर्वा वळसे पाटील आणि पूर्वा वळसे पाटील ही मात्र शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उभी राहील अशी एक शक्यता वर्तवली जाते आहे. असं होईल का माहिती नाहीये, पण शरद पवारांनी साधारणपणे सूचित असं केलंय की स्थानिक कार्यकर्त्यांची तयारी असेल तर हरकत नाही. हे होईल का माहिती नाहीये, बघितलं पाहिजे. पण एकूण मी जे म्हणतोय की वडील तिकडे असले तरी मुलं मात्र इकडे येत चाललेली आहेत. त्याचं आणखी एक उदाहरण म्हणजे दिंडोरीचे आमदार नरहरी झिरवळ. तुम्हाला नरहरी झिरवळ हे नाव चांगलंच माहिती आहे. जेव्हा अजित पवारांनी सुरुवातीला पहाटेचा शपथविधी केला तेव्हा नरहरी झिरवळांनी काय पराक्रम केला होता ते आपल्याला माहीत आहे. आणि त्याच्यानंतर विधानसभेचे उपाध्यक्ष म्हणून पण त्यांचा एक मोठा रोल होता. हे नरहरी झिरवळ जे आहेत ते अजित पवारांच्या सोबत गेले. ते अजित पवारांचे फार जवळचे कार्यकर्ते अजित पवारांच्या सोबत गेले. पण यावेळी मात्र नरहरी झिरवळ यांचे चिरंजीव गोकुळ झिरवळ मात्र sharad pawar गटाच्या मेळाव्यामध्ये अगदी स्टेजवर दिसले, व्यासपीठावर दिसले आणि ते स्पष्टपणे असं म्हटले की मी प्रसंगी वडिलांच्या विरोधामध्ये निवडणूक लढवायला तयार आहे. नरहरी झिरवळ यांच्या विरोधामध्ये मी निवडणूक लढवायला तयार आहे विधानसभेची. आता हे यांना असं वाटणं स्वाभाविकच आहे, लोकसभेचा निकाल वगैरे सोडूनच द्या, पण सगळ्यात गंमत म्हणजे दिंडोरीमध्ये जे घडलं, दिंडोरीचा निकाल हा अक्षरशः ऐतिहासिक निकाल आहे. दिंडोरीमध्ये साक्षात केंद्रीय राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार या भाजपच्या उमेदवार, त्या केंद्रीय मंत्री, त्यांच्या विरोधामध्ये जे उभे राहिले भास्कर भगरे. तर भास्कर भगरे हे काही फार मोठं नाव नव्हे तुलना करता डॉक्टर भारती पवारांशी, पण ते उभे राहिले. बरं, ही मतं विभागली जावी यासाठी पिपाणी उभे केले. पिपाणी जे उमेदवार जे आहेत त्यांचंही नाव भगरे. आता हे जे भगरे आहेत त्या भगरेंनी 1,03,000 एवढी मतं घेतली. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना जवळपास 37,103 एवढी मतं घेतली. म्हणजे जवळपास 1.5 लाख मतं ही खरं म्हणजे वंचित आणि पिपाणी यांनी घेतली. ती मतं अर्थातच महाविकास आघाडीची होती, त्यामुळे भारती पवार विजयी व्हायला हरकत नव्हती. पण तरीसुद्धा 1 लाखाहून अधिक मताधिक्यानं भास्कर भगरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारचे गटाचे पक्षाचे उमेदवार हे विजयी झाले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये हा जो प्रचंड विजय मिळाला आणि त्यामध्ये दिंडोरी विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा चित्र याच प्रकारचं होतं. त्यामुळे काय नक्की विधानसभेला होऊ शकतं याचा अंदाज झिरवाळांच्या चिरंजीवाला गोकुळला आलेला दिसतो आहे. त्यामुळे काही झालं तर मी तुमच्यासोबत जाणार नाही, मी sharad pawar गटाकडे येईल अशी गोकुळची भूमिका दिसते आहे. बरं, हे एवढंच उदाहरण आहे का? अगदी थेट बारामतीमधलं उदाहरण आहे. युगेंद्र पवार युगेंद्र पवार हे खरं म्हणजे अजित पवारांचे सख्खे पुतणे, अजित पवारांचे सख्खे भाऊ श्रीनिवास यांचे चिरंजीव. आता असे जे युगेंद्र पवार आहेत त्या युगेंद्र पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या पूर्वीच भूमिका घेतली आणि मी अजित पवारांच्या सोबत नाही, मी शरद पवारांच्या सोबत आहे अशी भूमिका घेतली. बारामतीमध्ये युगेंद्र पवार विधानसभेची निवडणूक लढवतील अजित पवारांच्या विरोधामध्ये अशी चर्चा आहे, असं दिसतंय. आणि नुकताच एक मोठा कार्यक्रम झाला, त्याला युगेंद्र पवार होते, त्याला सुप्रिया सुळे होत्या आणि दस्तूर खुद्द शरद पवार सुद्धा त्या कार्यक्रमाला हजर होते. अहिल्यादेवी होळकर यांच्या निमित्तानं जो कार्यक्रम झाला त्या कार्यक्रमामध्ये ती सगळी मंडळी होती, त्यामध्ये पण जातीय समीकरणं सगळी करण्याचा प्रयत्न झालेला दिसतोय. पण युगेंद्र पवार हे अजित पवारांच्या विरोधामध्ये उभे राहतील असं दिसतंय. अजित पवारांचा सख्खा पुतण्या हा आता अजित पवारांना सोडून शरद पवारांच्याकडे गेलेला आहे. म्हणजे दिसतंय असं की एकूणच वडिलांना सोडून मुलं ही इकडे येत आहेत. आता गंमत अशी आहे की युगेंद्र पवारांना शरद पवारांनी सोबत घेतलं कारण युगेंद्र पवारांनी लोकसभा निवडणुकीपूर्वीच ही भूमिका घेतलेली होती. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मात्र ज्यांनी ही भूमिका घेतली आहे ती खरंच भूमिका आहे का हे पण बघितलं पाहिजे. त्यात मुळात दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट आहे ती म्हणजे मुलं खरोखरच शरद पवारांच्या पक्षात यायला उत्सुक आहेत की केवळ विजयाची खात्री म्हणून यायला उत्सुक आहेत, हा पहिला मुद्दा आहे. दुसरा मुद्दा त्याहून महत्वाचा आहे, तो मुद्दा वेगळा आहे. तो मुद्दा असा आहे की बापच मुलांना तिकडे पाठवतात का हे पण बघितलं पाहिजे. की आता आम्ही जाऊ शकत नाही, आम्हाला जायला तोंड नाहीये, त्यामुळे आम्ही राहतो इथे, नाहीतर आता आमचं राजकारण संपलेलंच आहे, आम्हाला चिंता तुमच्या राजकारणाची आहे. तसे आता बऱ्याच ठिकाणी असं दिसतंय की सगळे ज्येष्ठ राजकारणी जे आहेत त्या राजकारण्यांचं आता एकच काम राहिलेलं आहे, एकच प्रयोजन राहिलेलं आहे राजकारण करण्याचं, ते म्हणजे आपल्या पोराबाळांना सेट करणं. हे फार भयंकर आहे खरं म्हणजे. काय मला कळत नाहीये की तुम्हाला तुमच्या राजकारणाचं प्रयोजन काय आहे, तर माझ्या पोराला सेट करणं हे इतकं भयंकर चाललंय. आणि हे अगदी स्थानिक स्तरावर पण सुरू आहे, मोठ्या स्तरावर पण चाललेलं आहे. त्यामुळे दिलीप वळसे पाटलांनाच असं वाटत असेल की आता मला परत फिरणं शक्य नाही, साहेब मला घेणार नाहीयेत, मला माफ केलं जाणार नाहीये, त्यामुळे माझी अवस्था वाईट आहे, तसे माझं राजकारण संपलेलं आहे, प्रकृती माझी खराब आहे, पूर्वानं उभं राहावं, पूर्वाचं राजकारण तयार होईल, तू शरद पवारांच्याकडे जा. असंच नरहरी झिरवाळ सुद्धा, आता मी कुठल्या तोंडानं जाऊ, मी गेलो sharad pawar घेणार नाहीत, ajit pawar माफ करणार नाहीत, काय करू आता, त्यामुळे तू जा म्हणून गोकुळला पाठवतायत, असं घडतंय का? एकनाथ खडसेंनी तर कदाचित स्वतःहून सांगितलं असेल की मला नाईला जर जावं लागतंय, पण रोहिणी तू मात्र थांब. असं काही घडतंय का माहिती नाहीये. काय घडतंय समजा असा डाव असेल तर तोही अर्थातच शरद पवारांना कळेलच. पण एकूण दिसतंय असं की बऱ्यापैकी ही मुलं, नवी पिढी ही आता याला उत्सुक आहे. आणि याचा दुसरा अर्थ असा आहे की अजित पवारांच्या सोबत गेलेले बहुतेक आमदार हे आता परत याला उत्सुक आहेत.
पण त्यांना परत येता येईल का हे माहिती नाहीये. पण परतीचे दोर कापले जाऊ नयेत असा यांचा प्रयत्न आहे. परतीची वाट शोधण्याचा प्रयत्न याचा सुरू आहे. परत येताना जर काही संधी मिळाली तर ते परत येऊ शकतात, इच्छितात असं एकूण दिसत आहे. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर जे झालंय हे या प्रकारे दिसत आहे आणि त्यामुळे मला असं वाटतं की विधानसभा निवडणुकीमध्ये अजित पवारांच्या समोर फार मोठी आव्हानं उभी असणार आहेत. एक म्हणजे त्यांचे बरेच पदाधिकारी, कार्यकर्ते त्यांना सोडून चाललेत असं दिसतंय. दुसरं म्हणजे त्यांचे जे आमदार, मंत्री, जे सगळे लोक आहेत त्यांच्यापैकी अनेकांना परत यायची इच्छा आहे, पण sharad pawar घेत नाहीत म्हणून ते थांबलेत, एवढाच मुद्दा आहे. पण त्याच्या घरातलीच मंडळी sharad पवारांकडे यायला उत्सुक आहेत. हे सगळं जे काही दिसतंय त्यामुळे विधानसभा निवडणूक ही फारच आव्हानात्मक असणार आहे अजित पवारांसाठी असं दिसतं आहे. आणि sharad pawar यांच्या पक्षाचं बळ मात्र वाढत चाललेलं आहे असं पण दिसतंय. आणखी 2 महिने आहेत, काय काय होतंय आपण बघत राहूया. तुम्हाला काय वाटतं ते पण लिहा कमेंटमध्ये. बाकी बोलत राहू, भेटत राहू.